त्या ठिकाणी एकोणीसशे बावीस साली महाराष्ट्राच्या बजेटमधून मधून जवळपास पन्नास कोतीची कामं रेमतपूर शहर विभागामध्ये त्या ठिकाणी त्या कामासाठी पैसे मिळाले त्या कामाची निविदा होऊन त्या ठिकाणी कामाची बर पावडर काम सुरू झाली रंतु कामाची का क्वालिटी बघितली तर दोन वर्ष मी सातत्यानं वारंवार त्या ठिकाणी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती केल्या या कामाची गुणवत्ता असेल कामामुळं सामान्य नागरिकांना होणार त्रास असेल त्या ठिकाणी विकास हा लोकांच्या साठी असतो परंतु विकासामध्ये लोकांना जर त्रास होत असेल तर त्या ठिकाणी योग्य नाही अशी त्याला वारंवार सूचना करून विनंती करून त्या ठिकाणी कुठंही काम केलं जात नाही त्या कामामध्ये जर आपण बघितलं त्याचबरोबर काही कामं दुसरी पूर्ण झाली त्या कामाची गुणवत्ता आणि ह्या कामाची गुणवत्ता बघितली तर यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला शेवटी शासन जी कामं करतं ते सामान्य जनताच्या कराच्या माध्यमातून करतं आमची विनंती होती ती सातत्यानं मी दोन वर्ष त्यांची त्या ठिकाणी विनंती केली परंतु कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी गेंद्र्याच्या गेंद्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे त्यांना विनंती करून त्या ठिकाणी काही उपयोग झाला नाही आज महात्मा गांधी जयंती देशाचे दुसरे पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांची दो दोघांच्या अभिवादन करून दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जगाला एक संदेश दिला की अहिंसेचा त्या संदेशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे माझी भूमिका या ठिकाणी मी अमर उपस्थित करतोय जोपर्यंत या कामाच्या चौकशीची समिती नेमली जात नाही आणि त्या समितीचं पत्र संबंधित विभाग मला देत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उपोषण सोडणार नाही